दादा, प्रचाराच्या तोफा ज्या आहेत त्या अवघ्या काही तासामध्ये थंडावणार आहेत. मुरबाड विधानसभेची जी निवडणूक आहे या निवडणुकीकडे अनेकांचं लक्ष लागून आले. ठाणे जिल्ह्यातली अस्तित्वाची ही निवडणूक सर्वांसाठी झालेली आहे. अवघे काही तास शिल्लक आहे आणि आपली रॅली जी आहे आज बदलापूरमध्ये काढण्यात आलेली आहे. अतिशय उदंड असा प्रतिसाद मिळतोय. काय सांगाल, फलंदाज कशा प्रकारे बॅटिंग करणार आहे?
नाही, निश्चितपणे मला खऱ्या अर्थाने आनंद आहे की एक अपक्ष उमेदवाराने म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासात किंवा मुरबाड विधानसभेच्या इतिहासामध्ये इतका उदंड प्रतिसाद त्यांना प्राप्त झाला असेल. खऱ्या अर्थाने एक उच्च शिक्षित उमेदवार ज्या वेळेला एक खरोखर निष्ठेने आणि सामाजिक कार्य करण्याच्या भावनेने, एक जनतेचं हित जपण्याच्या भावनेने, शहराच्या विकासाच्या भावनेने ज्याला उभा राहतो त्यावेळेला खऱ्या अर्थाने जनता प्रचंड प्रतिसाद देते. आणि त्याच पद्धतीने आज या ठिकाणी बाईक रॅली आहे. शेवटचा दिवस आहे. काल मुरबाडमध्ये देखील त्या ठिकाणी कार रॅलीच्या माध्यमातून प्रचंड प्रतिसाद प्राप्त झाला होता आणि आज देखील बाईक रॅलीच्या माध्यमातून उदंड प्रतिसाद आम्हाला आहे. निश्चितपणे आम्ही सकाळी रेल्वेला देखील त्या ठिकाणी भेट दिली, त्या ठिकाणी त्यांचे प्रश्न समजून घेतले. गेले अनेक 40 वर्षामध्ये या बदलापूर शहरामध्ये रेल्वेमध्ये कोणत्याही सुधारणा झाल्या नाही. विशेषतः गेल्या 20 वर्षामध्ये जे विद्यमान आमदार खऱ्या अर्थाने विकास पुरुष म्हणून स्वतःला म्हणवतात आणि स्वतःची पाठ तोडून घेतात, तर दुर्दैव म्हणजे या बदलापूर शहरामध्ये आणि मुरबाड विधानसभा क्षेत्रामध्ये कोणताही विकास करण्यात ते अपयशी ठरलेले आहेत. आज त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे, त्यामुळे शेवटच्या दिवशी मुख्यमंत्र्यांना बोलवत आहेत. म्हणजे ज्या आमदारांनी 20 वर्ष जर विकासाची गंगा आणली असती तर आज त्यांना लोकांच्या दारोदार मतासाठी भीक मागत फिरावं लागलं नसतं. हे दुर्दैवी आहे. या ठिकाणी खऱ्या अर्थानं त्यांनी स्वतःकडे पाहिलं पाहिजे, एक आत्मपरीक्षण त्यांनी करायला पाहिजे की आपण 20 वर्षात काही करू शकलो नाही, पुन्हा एकदा आपण लोकांपुढे जातोय. आपल्या जाहीरनाम्यामध्ये आपण म्हणतोय मी हे करणार, मी ते करणार, अरे तुम्ही अमुक करणार तमुक करणार, पण तुम्ही 20 वर्षात काय केलं ते सांगा ना. आणि मुळामध्ये
आपण जर बघितलं तर तुमच्या समोरचे दोन उमेदवार आहेत, मग सुभाष पवार असतील किंवा विद्यमान आमदार किसन कथोरे असतील, युतीचे आहेत ते महाविकास आघाडीचे. आपण देखील महाविकास आघाडीमध्ये होतात आणि बंडखोरी करून आता अपक्ष फॉर्म भरलेला आहे. काय वाटतं, कुठेतरी आव्हान आहे असं वाटतं का तुम्हाला?
नाही, आव्हान हा बघा, आव्हान हे जनतेने स्वीकारलेलं आहे. आव्हान मला स्वीकारायची गरज नाही, कारण 20 वर्षात कोणतेही कामं न करू शकलेले आमदार हे एकीकडे 3 पक्षाचा कडबोळा घेऊन उभे आहेत, दुसरीकडे ज्यांचं कोणतीच सामाजिक कार्याची पार्श्वभूमी नाही, जे स्वतः ठाण्याला राहतात आणि ठाण्याला राहतात ते पूर्वी कल्याणला राहत होते. मग असा जो बाहेर राहणारा माणूस जो मुरबाड क्षेत्र शहरात त्यांचा जन्म झाला आहे तर त्या शहराला ते न्याय देऊ शकले नाही. जिल्हा परिषदचा सदस्य म्हणून, जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष म्हणून सर्व कामं करण्यात ते अपयशी ठरलेले आहेत. आणि असा माणूस या ठिकाणी बदलापूर शहराचा काय विकास करणार? तर माझा त्यांना प्रश्न आहे आपल्या माध्यमातून की आपण कोणत्या कार्याच्या आधारावर तुम्ही या बदलापूरकरांकडे मतं मागताय? आपण जर बदलापूर शहरामध्ये यापूर्वी कधी भेट दिल्याचं कोणाला आपण ऐकलंय का? पत्रकार आपण आहात. तर अशा प्रकारे जो माणूस केवळ मतांसाठी आणि केवळ संधी साधू, यांना संधी साधू म्हणेन, कारण गेले अनेक वर्ष मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात निष्ठेने काम करत होतो. आदरणीय खासदार बाळ्यामामा म्हात्रे यांच्या विजयामध्ये आमचा एक चांगल्या प्रकारचा हातभार आहे.
हे आपल्या सर्वांना कल्पना आहे आणि जे बाळमामांनी देखील ते मान्य केलेलं आहे. आणि मग अशा वेळेला माझं तिकीट कट करून त्यावेळेला कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ज्या वेळेला बदलापूर शहरात नव्हता, दोन भाग झाले, अशी जमले संपूर्ण पक्ष घेऊन गेले. त्यावेळेला उरलेल्या 4-5 लोकांना घेऊन या बदलापूर शहरामध्ये खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीचं एक वातावरण करण्यामध्ये मी यशस्वी ठरलो. खासदारांना निवडून आणण्याकरता आम्ही जीवाचं रान केलं, ते मी आणि माझे सहकारी मिळून या ठिकाणी पक्ष वाढवला. आणि आज दुर्दैवाने त्या पक्षाचं त्या ठिकाणी उमेदवारी यांनी घेतली, पवारांनी घेतली, ज्यांची राजकीय आणि सामाजिक पार्श्वभूमीमध्ये कोणत्याही त्यांचा सामाजिक कार्याचा लवलेश नाही, मुरबाडकरांना ते न्याय देऊ शकले नाही. त्यामुळे अशा माणसाला मला वाटतं बदलापूरकर स्वीकारणार नाहीत. विद्यमान आमदार 20 वर्षात अपयशी ठरलेत आणि यांची शैक्षणिक पार्श्वभूमी जरी आपण पाहिली तर दोघांचं शिक्षण हे 10वीच्या वर नाही. तर अशा या बदलापूर शहर हे उच्च विद्याभूषित हे बदलापूर शहर हे उच्च विद्यापीठांचं शहर आहे की ज्यामध्ये अनेक सुशिक्षित तसेच आज मोठमोठ्या पदावरती काम करणारी मंडळी आहेत. तर या लोकांना या ठिकाणी माझा सवाल आहे की अशा प्रकारे कमी शिकलेले, 10वीपर्यंत शिकू शकलेले जी मंडळी आहेत, ज्यांना 10वी पूर्ण करता आली नाही, अशा मंडळींचं नेतृत्व मान्य आहे का? आणि खऱ्या अर्थाने विधानसभेचे प्रश्न उचलायचे असतील आपले, ज्या ज्या ठिकाणी बदलापूरकरांचे प्रश्न उचलायचे असतील, त्या ठिकाणी नागरिकांचे प्रश्न असेल, युवकांचे, त्यानंतर महिलांचे, तर खऱ्या अर्थाने एक सुशिक्षित उमेदवार किंवा सुशिक्षित नेतृत्व त्या ठिकाणी विधानसभेत गेलं पाहिजे, माझ्या भावना आहेत. आणि हे बदलापूरकरांना मान्य आहे. निश्चितपणे येत्या 20 तारखेला बदलापूर शहरात युवकांचं, महिलांचं आणि संपूर्ण मतदार हे मोठ्या प्रमाणात शैलेश वडनेरे यांना मतदान करतील. आमची बॅट्समन ही चिन्ह आहे. आम्ही बॅट्समन घेऊन आम्ही विधानसभेच्या या निवडणुकीमध्ये यशस्वी होण्याकरता चांगली फलंदाजी करूच, पण पुढील काळात सामाजिक कार्य आणि जे जे काही जनतेचे प्रश्न ते सोडवण्याचे देखील आम्ही चांगली फलंदाजी करू, हे या प्रसंगी मी आपल्याला सांगतो.
तर हे होते अपक्ष उमेदवार शैलेश वडनेरे यांनी आता माझा विजय निश्चित आहे असं सांगितलेलं आहे. त्यामुळं नक्कीच ही जी निवडणूक आहे ही चुरशीची ठरेल आणि 23 तारखेला मतदार राजा कुणाला कौल देतो हे पाहावं लागणार आहे. कॅमेरामॅन ऋतिकेशसह अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.